नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी महिला गर्दी करत आहे. परंतु मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी निधी उपलब्ध नसल्याचा येथे माहिती समोर आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता ही माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणाऱ्या महिलांना 1500 रुपये मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. तर आता मित्रांनो, ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपण या चॅनलवरती या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता काय सविस्तर बातमी आहे ते व्हिडिओमधून बघूया. तर मित्रांनो, हे बघू शकता की हे तुम्ही हे पेपरामधली येथे माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये तरतूद करण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली. मात्र पवारांच्याच अर्थमंत्रालयातील अधिकाऱ्यांनी या योजना लाडकी बहीण योजनांच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत राबवली जाते. या खात्याला 6 वर्षाच्या अर्थसंकल्पात मिळून 30,000 रुपये कोटी मिळाले. मग आता एकाच वर्षात एकट्या लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये आणायचे कुठून असा प्रश्न अजितदादांच्या अर्थ खात्यातील अधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. व या योजनेवर राज्य सरकारला दरवर्षी सुमारे 125 कोटी खर्च करावे लागणार आहेत. आता त्यातच लाडकी बहीण योजनेवर 5% प्रशासकीय खर्च येणार असल्याचे जाणकार सूत्राचे म्हणणे आहे. त्यामुळे सरकारवर 2223 कोटी रुपये खर्चाचा अतिरिक्त बोजा पडण्याची शक्यता आहे. कारण राज्यभरात आतापर्यंत सुमारे 40 लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केले आहेत. तर मित्रांनो, असा प्रश्न निर्माण होत आहे की आता महिलांना येथे 1500 रुपये मिळणार की नाही. या माहितीबद्दल आपले काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये आपण कळवा. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.